आशा वर्कर्स डे चे औचित्य साधून आशा वर्कर्सचा सन्मान भाजपा व नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीनं सत्कार. मिरजेत प्रभाग क्रमांक सात मधील आरोग्य केंद्र या ठिकाणी आशा वर्कर डे चे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी आणि नगरसेवक गणेश माळी मित्र मंडळाकडून आशा वर्कर्स यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे बाबासाहेब आळतेकर, युवा नेते हर्षवर्धन माळी, राहुल कुंभारकर, जयवंत मोतुगडे, ऋषी खाडे, शुभम दुर्गाडे आदी उपस्थित होते.
स्वागत डॉक्टर अशोक मोहिते यांनी केलं तर प्रास्ताविक डॉक्टर गुलफान अत्तार यांनी केलं. नागरिकांसाठी आशा वर्कर्स बारा महिने राबत असतात. तसेच शासनाच्या सर्व योजना असो किंवा इतर सर्व सेवा असो, प्रत्येक घरात पोहोचवण्याचं काम आशा वर्कर्स करत असतात. भाजपा हे नेहमीच आशा वर्कर्स यांच्या पाठीशी ठामपणे उभे असते आणि राहील, अशी ग्वाही बाबासाहेब आळतेकर यांनी दिली. आशा वर्कर्स डेचे औचित्य साधून नगरसेवक गणेश माळी यांनी एक कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी त्यांना गुलाब पुष्प देऊन, भेटवस्तू देऊन आशा वर्कर्स यांचा सन्मान केला. याबद्दल सर्व आशा वर्कर्स यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी जावेद आगा, सागर मगदूम, राहुल छाचवाले व आरोग्य केंद्रातील सर्व स्टाफ उपस्थित होता.
शैली कोल्हापूरकर, मी समतानगर आरोग्य केंद्रातून बोलते. मी जेव्हा आम्ही आशा वर्कर सगळ्या याच्यातून भागातून काम करत असतो त्यावेळेला खूप अडचणी येत असतात, पण तशा अडचणीतून सुद्धा आमच्या सगळ्या आशा वर्कर पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या काम करत असतात. ऊन म्हणत नाहीत, वा पाऊस पाऊस म्हणत नाहीत, वारा म्हणत नाहीत, पण तरीसुद्धा त्यातून काम करतातच. आणि त्यातून मोबदला पण आता बऱ्यापैकी, पहिला काहीच नव्हता पण आता बऱ्यापैकी मिळतोय पण. आणि त्यातूनच सगळ्यांनी ठरवलं की ते तीस एक डिसेंबरला आशा डे हा कार्यक्रम साजरा केला जातो प्रत्येक वर्षी. पण त्यातून ह्या ह्या वेळेला एक कौतुकाची थाप म्हणून आमच्या आशा वर्करांना गणेश मित्रमंडळ यांच्याकडून आम्हाला एक छोटीशी भेट म्हणून वस्तू देऊन आणि गुलाब पुष्प देऊन आम्हाला कौतुकाची थाप दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
एक डिसेंबर रोजी आशा वर्कर डे हा पूर्ण देशभरात साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज आम्ही प्रभाग सातमधील इथं आरोग्य केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी मिरज शहर तसेच नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने आशा वर्कर डे निमित्त निमित्त आशा वर्करांचा एक सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून आज एक छोटासा कार्यक्रम इथं आयोजित केला होता, ज्याने ज्यामध्ये त्यांना एक गुलाब पुष्प आणि काही भेटवस्तू त्यांना देण्यात आल्या. हा एक वर्षभर त्यांचं केलेल्या कामाचं एक कौतुक करण्यासारखं असतं की ज्या सर शासकीय योजना असतील किंवा बाकीचे जे काही शासनाकडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टी नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ऊन असू दे, वारं असू दे, पाऊस असू दे, आशा वर्कर बारा महिने करत असतात. आणि एक छोटीशी कौतुकाची थाप म्हणून आज आम्ही भारतीय जनता पार्टीची आणि गणेश माळी मित्र मंडळाच्या वतीने आज इथं त्यांचा एक सन्मान केलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.